Hmm. काय निवेदन दिले काय मागणी आहे तुमची आमची मागणी एवढीच आहे की धाराशिव जिल्ह्यातील चौदा मशनधारकांना वाल्मिक कराड आणि त्यांचे धनंजय मुंडे यांनी आम्हाला मुंबई येथे ते अति अतिथिगृह येथे बोलवून आमच्या मशन आ... मालकाची आ... गोर फसवणूक केलेली आहे आ... दोन हजार अठरापासून दोन हजार अठरापासून वंचित असलेली सबसिडी मग आम्हीच दाखवून आम्हाला सबसिडी मिळावं ह्या हिशोबात त्यांनी प्रत्येकी आठ आठ लाख रुपये वाल्मिक कराड यांच्याकडे सोप सोपूत करा असे सांगितले म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांच्याकडे आठ आठ लाख रुपये सोपूत केले आणि एकही रुपये आम्हाला परत भेटलेला नाही आमची मागणी एवढीच आहे की सबसिडी नाही ते नाही आम्ही व्याजानं कोणी सोनं मोडून कोणी गहाण काही ठेवून पैसे आणलेले तर आमच्या आम्हाला पैसे भेटावे एवढी आमचं दुसरे काही मागण्या हा बोल कसं आहे महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे व वा वाल्मिक आड यांच्या टीमने महाराष्ट्रातील बऱ्याच जनतेचा लूट केलेली आहे त्यामध्ये दोन हजार अठरापासून जी, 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 जी मशीन जे ऊस हार्वेस्टरचे जे मशीन आहे ऊस तोडणीची त्या मशीनचं अनुदान सबसिडी मिळवून देतो म्हणून महाराष्ट्रातील एकशे एक्केचाळीस व धाराशिव जिल्ह्यातील चौदा मशीनधारकांची घोर फसवणूक केलेली आहे त्यांनी मुंबई येथील नविवाशी येथील सह्याद्री अतिथीगृहामध्ये बोलावून धाराशिव जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील असे एकशे एक्केचाळीस मशीनधारकांना बोलावून त्यांच्याकडून प्रत्येकी आठ आठ लो आठ आठ लाख रुपयाची मागणी करून हे आठ लाख रुपये दिल्यानंतर तुमचा अनुदान व सबसिडी तुम्हाला भेटून जाईल असं धनंजय मुंडेंनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेंना निवेदन दिलं धनंजय मुंडेंनी वाल्मीकरांकडे आठ आठ लाख रुपये देण्यास आम्हाला सांगितलं या सर्व एकशे एक्केचाळीस लोकांनी धनंजय वाल्मिक कराडकडे आठ आठ लाख रुपये प्रत्येकी दिले मशीनचं अनुदान भेटावं यासाठी मग आणि आत्तापर्यंत कुठल्याच मशीनधारकाला कुठलीही सबसिडी भेटली नाही अथवा अनुदान मिळालेलं नाही ते मा अनुदान सबसिडी तर गेलीच गेली पण जे व्याजाने सोनं व्याजाने काढलेले सोनं घाण ठेवून काढलेले आठ आठ लाख रुपयेसुद्धा आमचे या गोरगरिबांचे ह्या हड हर, हरामखोरांनी हडप केली यामुळे आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना भेटलोत एस पी साहेबांना पण निवेदन निवेदन दिलेलं आहे आम्ही एस पी साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे एकच मागणी केली आहे आम्हाला आमचं जे जो आम्ही जे काय दिलंय ते आम्हाला भेटावं आणि या अशा फसवणूक करणाऱ्या लोकांवर फसवणुकीचे अंतर्गत गुन्हे दाखल करावे इतकीच आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी केली आहे मुंडे साहेबांना आणि सगळे बोलवून घेऊन पैसे द्या म्हणल्यावर आम्ही सगळे ग्रुप परळी इथे जाऊन आ आमदार निवासभावर जाऊन त्यांच्या आणि वाल्मिकांना जे आहे ते त्यांनी तिथले वैजनाथाची जी शपथ खाऊन सांगितली वरी हात करून सांगितली की ह्या वैजनाथाची शपथ खाऊन सांगतो तुम्हाला आमदार मिळवून देतो जर आमदारांची रक्कम न देणं झालं तर तुमचे पैसे परत देतो म्हणून आमच्याकडून आठ लाख लाख रुपये घेतलेत आम्ही त्या मळ्या भाव माणसाने त्या देवाची शपथ खाल्ला म्हणून वाल्मिकारांकडे आम्ही सगळेजण पैसे सुपूर्द केलेले आहेत ती पैसे आम्हाला परत मिळावं एवढीच आमच्या अपेक्षा हे तर काही मिळालं नाही अनुदान काय काय आणि त्यांच्या दहशतीमुळं आम्ही त्यांच्याकडे जाऊन विचारू शकत नाही ती एकदम गुंड टाईपचे माणसं आहेत ते आणि त्यांच्या बघलेला बग दुनियाचे मोठे मा म्हणजे गुंड लोक असते ते म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागायला काही गेलेलो नाही आहे मी एक शेतकरी आहे माझ्याकडं हार्वेस्टर मशीन घेतलेली आहे मी त्या मशीनचं अनुदान देतो म्हणून वार्मिक कराड धनंजय साहेब यांनी आम्हाला मुंबई इथं बोलवले आम्ही मुंबईला गेलो महाराष्ट्रातील जवळपास पाचशे शेतकरी तिथे गेले होते त्याच्यामध्ये दोनशे एकशे एक्केचाळीस लोकांनी पैसे दिले त्यांनी सांगितले की तुमचे काय ते पुरवठा करा आमचा आणि आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देऊ असं सांगितले आम्ही पैसे दिले प्रत्येकी आठ लाख रुपये असं दिल्यानंतर त्यांनी आम्हाला काय पै अनुदानही दिलं नाही आणि आमचे പൈസ മേളന്നെ തന്നെ അങ്ങനെ അത് പൈസ മേളവേ അത്